असं आहे की आता सगळ्या विरोधी पक्षांना एवढी भीती वाटायला लागली आहे, त्यांनी आत्तापासूनच हार मानायला सुरुवात केलेली आहे. त्यांना कुठलाही विषय, विकासाचे मुद्दे त्यांच्याकडे काहीच नाही आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये आत्तापर्यंत जी कामं झाली, रस्त्याचे सीसीकरण झाले आणि एवढ्या मेट्रो चालू आहेत, विकासाची कामं सगळे देवेंद्र फडणवीस आणि mahayuti सरकारने केलेले आहे. हे विरोधकांना पचत नाही आहे. जर विरोधकांना एवढी चिंता होती, इतकी वर्ष त्यांचे महानगरपालिकेमध्ये राज्य केलं त्यांनी, मग त्यावेळेला वोटिंग लिस्ट त्यांनी का चेक केलं नाही? त्यांचे तर सगळे कार्यकर्ते घराघरात त्यांचा संपर्क होता, मग त्यावेळेला त्यांना ही चुका का कळायला नाही की एवढी दुबार नावं आहेत, तिबार नावं आहेत, डबल नावं आहेत, चुकीची नावं आहेत? मग त्यावेळेला काही लोक झोपली होती. आत्ता जेव्हा त्यांना कळतंय की हे सरकार आपलं महायुतीचंच महानगरपालिकेमध्ये येणार आहे, म्हणून हे लोक हे सगळं षडयंत्र करतायत. लोकांना एक भ्रमामध्ये ठेवायचं. ह्याच्या अगोदर लोकसभेच्या अगोदर त्यांनी संविधान बदलणार, संविधान बदलणार, त्याचं हे केलं, बोमाबोम केली, त्याच्यामध्ये त्यांना यश मिळालं, मग ते उघडे पडले म्हणून विधानसभेमध्ये त्यांची हार झाली. आता हे सगळ्या गोष्टी सगळ्या लक्ष लोकांनाही माहिती आहे. लोक बघतायत किती विकास चाललाय, लोकांच्या खिशात आज डायरेक्ट पैसे येत आहेत, भ्रष्टाचार संपलेला आहे. त्यामुळे हे कितीही ओरडले, कितीही यांनी काहीही केलं तरी महायुतीचं सरकार हे मुंबई महानगरपालिकेमध्ये येणार आणि लोकांची सेवा करण्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्वाखाली ही महानगरपालिका अजून मुंबईला एका सर्वोच्च स्थानी घेऊन जाईल, एवढंच मला असं वाटतं. हे तर काय सांगण्यासारखं ना, जे दिसतंय ना समोर, आज इतका पाऊस या वर्षी झाला तरी सुद्धा मुंबईमध्ये कुठेही असे म्हणजे जे काय खड्डे मुक्त झाले आहे, मेट्रो चालू झालेले आहे, जे रखडलेले प्रकल्प होते ते चालू झालेले आहे, कोस्टल रोड चालू झालेले आहे. आणि हे फक्त मुंबईत नाही तर मुंबईच्या आसपासच्या पण शहरामध्ये विकास झालेला आहे, येण्या जाण्याच्या समस्या दूर झालेल्या आहेत. अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्या विकासात कामं आज देवेंद्र फडणवीस यांच्या मार्फत चाललेले आहेत आणि यापुढे ते चालणारच आहेत. जोपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस जी आहेत तोपर्यंत महाराष्ट्राला कुठलीही विपक्ष विरोधक हे कुठल्याही प्रकारचा त्रास देऊ शकणार नाही.